आपल्याला माहिती आहे तिकडं 25 सुद्धा मतं पडणार नाही ती, अशी परिस्थिती आता तयार झाली आहे. त्यामुळे आपल्याला लिस्ट बघून काम करायची गरज नाही. तर या ठिकाणी आपल्याला जो काय विकासाचा बॅकलॉग आहे ते उद्या ऊसाचं क्षेत्र वाढणार आहे. आज वडिलांच्या नावावर शेअर्स होता, आज काय काहींचे 3-3 शेअर 4-4 शेअर्स आहेत, खाली घरामध्ये 2-2 3-3 मुलं आहेत. उद्या आम्ही हे शेअर्स सुद्धा तुम्हाला डिवाइड करून देऊ शकतो. किंवा नवीन आज या ठिकाणी पाणी आलंय, तुम्हाला गरज आहे अशा ठिकाणी, अशी परिस्थिती आहे. तुम्हाला सांगतो, धामनेर गावामध्ये त्यांनी 51 शेअर्सचे पैसे कापलेले आहेत, अजून सुद्धा तिथं रेकॉर्डला दिसतील. पण त्या गावात फक्त एक शेअर दिला, शहाजी क्षीरसागर म्हणून एक त्यांचा नेता आहे, अतिशय चारित्र्यवान नेता आहे, आणि त्याला बरोबर एक शेअर्स दिलाय. आता बाकीच्यांचे पैसे कट झालेत, त्या ठिकाणी बाकीच्यांना सुद्धा पैशाची व्हॅल्यू तीच आहे, पण 51 मध्ये बरोबर हुडकून एक, बाकीचे 50 शेअर्स नाही मिळाले. तर त्यांनी माझ्याकडे आले होते, म्हणले आम्ही पाक तिकडं चुकणं तांब्याचं पाहुणं सुद्धा गाठली ती, कारण आम्हाला माहिती आहे हे आमचं 50 शेअर्स कधी होणार आहे, तर इथं सत्ता बदलली तरच होणार आहेत, नाही तर आम्हाला जिंदगीत शेअर्स मिळू शकत नाही. म्हणजे ही परिस्थिती आहे कारखान्याला या ठिकाणी. आज तुम्ही बघताय व्यासपीठावर ही जी काय मंडळी आहेत, करा 100% या ठिकाणी परिवर्तन होणार आहे. आज बऱ्याच वेळा तुम्ही जर बघितलं तर मी माजी खासदारांच्याकडे गेलो होतो, मला म्हणले गाड्याची भाषणं जर बघितली आणि भाषा बघितली आणि चेहरा बघितला तर 100% पडतंय, जरा जोर लावा म्हणले, आणि ते फरकानं पडतंय म्हणले. म्हणजे ही परिस्थिती आहे आज. ह्यांच्यावर प्रत्येक जण टपून आहे, का तर ह्यांनी एक सुद्धा माणूस मला असा आणून दाखवा की बाबा आमचं फार ह्यांनी भलं केलंय म्हणून आम्ही ह्यांच्या माग आहे. माणसं सांगते ती काय ह्यांच्या माग आहे, अहो दबाव आहे, तो रस्ताच अडवतोय, कुठं पाणी अडवतोय, म्हणजे आडवा आडवी जिरवा जिरवीशिवाय दुसरा धंदा काय ह्यांनी आयुष्यामध्ये केला नाही. पण आता अशी परिस्थिती आली की अडवायसारखंच आता काय यांच्याकडे राहिलेलं नाही. जे होतं नव्हतं ते आमदारकी एक कवच कुंडल होती, यांच्या आता कवच कुंडल आपण जनतेने या ठिकाणी काढून घेतलेले आहेत. त्यामुळं मला गोसाईवाडीकरांना सांगायचे आहे, आजपर्यंत जे काय झालं असेल ते झालं असेल, अजून सुद्धा काय टगे इथं येत असतील, तुम्ही इकडं कशाला जाताय आणि तिकडं कशाला जाताय, हीच गडी रात्रीच येऊन आम्हाला भेटते, ते आम्हाला तेवढं घेताय का? आम्ही सांगितलं तुम्हाला तेवढं कधीच इकडे घेतलं जाणार नाही. हा, आमच्या खालची जी काय असतील ती सगळी इकडे घेणार, पण तुम्ही तिकडच ठेवणार आहे का, तर तुम्ही तिथं असल्याशिवाय बाकीचे आमच्याकडे येत नाहीत.
म्हणजे इतका त्रास या मंडळीने दिलेला आहे. त्यामुळं आज आपल्या गावामध्ये इथून पुढच्या काळामध्ये सांगतो मी तुम्हाला, पाणी तर देणारच आहे, त्याचा विषय येत नाही. पण त्याचबरोबर कुठलाही प्रशासकीय विषय असू दे, तुमचा तहसीलदारकडे विषय असू देत, या ठिकाणी प्रांताकडे असू दे, तुम्ही दिलेली असली तरच होणार, कुणी सुपारी घेतली नसली तर दोनच होणार आहे ते. आणि 100% या वेळेला समोरासमोर लढत होणार आहे. जसा विधानसभेला कार्यक्रम झाला, मगाशीच मला सांगितलं, म्हणले तुमचं बरोबर असतंय बाकी अण्णा, आपण मी आज सांगतो तुम्हाला, कारखान्याचं मतदान 5 तारखेला आणि 6ला निकाल आहे. किमान 5 ते 7 हजार मतापेक्षा जास्त मतानं या ठिकाणी यावेळेला सह्याद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये परिवर्तन होणार आहे. आज जर तुम्ही बघितलं तर कृष्णा सहकारी साखर कारखाना शेजारी आहे, 250 कोटीमध्ये तो कारखाना 12,000 टनानं चालतोय. एका वर्षामध्ये त्यांनी एक्सपान्शन केलं. आज 2 वर्ष त्यांनी, आज मी कालच बघितलं, 12 लाख ऊसाचा 28 तारखेला आम्ही पेमेंट देतो. म्हणजे इतक्या चांगला. आणि कामगारांचा पगार 1 तारखेला होतो. आमच्याकडे कामगार स्टार्ट आला की 12,000 रुपये पगाराची रेंज आहे. त्यांच्याकडे 8-8 वर्ष 8,000 7,000 माणसं काम करतात. ही फार मोठी जॉब शोकांतिक आहे. परत त्यात आणखी सुट्ट्या वाजा, म्हणजे तो हिशेब काढला तर 6,500 रोज येत आहे म्हणून सांगते ती. म्हणजे अशी जी काय परिस्थिती आहे जर आम्ही परमनंट करणार, हा आमचा कामगारांना सुद्धा शब्द आहे. त्यामुळे कोणी असं कारण नाही द्यायचं की बाबा उद्या सत्तेत बदल झाला तर आम्हाला घरी पाठवलं जाईल का, अजिबात तसलं काय होणार नाही. आणि आज आम्ही बघतो रुपयांनी खर्च दाखवला जो 250 कोटीत कृष्णाने केला. आज ही एवढ्या मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार जर तुम्ही बघितला तर ही अतिशय म्हणजे दुर्दैवी विषय आहे ना. आजपर्यंत असं वाटत होतं माझी कधी आमदारकी जाणार नाही, माझी या राज्यातली सत्ता जाणार नाही, माझं पोरग सुद्धा उद्या आमदार होणार. पण आपले सांगितलंय आपण इथं राजा का बेटा राजा नहीं होगा, जिसमें काबिलियत है वही राजा होगा. त्यामुळं आता एक चांगली गोष्ट आहे आबा, तुम्हाला गडी गावती पाडायला, तिकडं बाप पण पोरगा एका वेळेला कार्यक्रम, करेक्टच कार्यक्रम करायचे आपल्याला. आणि त्या दृष्टिकोनातून 100% आपल्याला हे कारखान्याच्या इलेक्शनमध्ये आज जर इथं 55 शेअर्स असले तर तुमचे हेळगावमध्ये नातेवाईक आहेत, सगळीकडे नातेवाईक आहेत, त्या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे. कारण आम्हाला अनुभव आहे. आज जरी आम्ही त्या कारखान्यामध्ये मी पहिल्या दिवशी डिक्लेअर केलं माझ्या घरात 12 शेअर्स आहेत, पण त्या ठिकाणी ना माझ्या घरातला कोण संचालक पदासाठी उभा राहणार आहे, माझ्या घरातला कोण चेअरमन नसणार आहे, व्हाईस चेअरमन नसणार आहे. त्याला पण फार फार मोठं धाडस लागतं. यांच्या घरात आता एवढं भाव आहे ती पुतण्या ती, पण बाप आणि पोरगा पुतण्या सुद्धा चालत नाही. मग तुम्ही आम्ही तर लय लांबचा विषय आहे.
त्यामुळं अशा नेतृत्वापासून ही जी काय सहकारातली फार मोठी यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी ही संस्था या ठिकाणी उभी केलेली आहे, ती संस्था आपल्याला जर वाचवायची असेल तर या ठिकाणी 100% परिवर्तन करावं लागेल आणि ह्या संस्थेचं पालकत्व या ठिकाणी 100% मी इथला या संस्थेचा एक सभासद म्हणून या ठिकाणी घेणार आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं ह्या संस्थेला राज्यामध्ये नाही तर अगदी देशामध्ये एक अतिशय नावलौकिक अशा पद्धतीचा आपल्याला नावारूपास ही संस्था आणायची आहे. जाता जाता एकच विषय सांगतो, या ठिकाणी काही सभासद असतील, त्या सभासदांनी माग थोडी दुष्काळी परिस्थिती होती, कुणाला पाणी नाही काय नाही, अशा वेळेला इतरत्र अन्यत्र ऊसाची विल्हेवाट केली. त्यावेळेला यांनी साखर बंद केली. थोडंसं शेतकरी संघटनेचं आंदोलन झालं तर आम्ही पण सांगितलं कारखाना मोर्चा आणणार, पण मला माझंच चुकलं असं मला वाटलं. जरा अजून एक महिना दीड महिना ती परिस्थिती तशी ठेवायला पाहिजे होती, पण ही लगेच कलेक्टरकडे गेले आणि बाबा साखर चालू करून देतो, पण त्याच्या पुढचं एक डोकं चालवलं, येणाऱ्या प्रत्येक सभासदाने या ठिकाणी माफीनामा लिहून द्यायचा. अरे तुम्ही ट्रस्टी आहे संचालक मध्ये, मालक तो सभासद आहे, आज तुम्हाला कोणी अधिकार दिला त्या सभासदाकडनं माफीनामा लिहून घ्यायचा? आज ही जी काय पद्धत आहे त्यामुळं ह्यांनी जे काय माफीनामे लिहून घेतलेत ना त्याचाच परिपाक आहे 44,000 विधानसभेला पडली, त्याचाच परिपाक आज होणार आहे. हे उद्या कारखान्याला सुद्धा मी 5 ते 7 म्हणतोय, पण त्याच्यापेक्षा जास्त अंडर करंट आहे, कारण बऱ्याच लोकांनी असं वाटत होतं हे पडायचं नाही, पण आता मला सांगा ज्या वेळेला आमदार होतं त्यावेळेला 7ची 10 केली का तर परवडत नाही म्हणून, आणि ज्या दिवशी आमदारकी गेली त्या दिवशी असं काय झालं मोठं की डायरेक्ट फुकट, पण त्यात बी जुमलाय म्हणते ती, कारखान्याला 50 वर्ष झाली म्हणून काहीतरी ती तेवढीच फुकट, परत बाकीचा विषय नाही, असं काहीतरी आहे खेळ. पण आपण 100% शब्द देतोय की आम्ही 100% सगळी साखर तुम्हाला फुकट देणार. त्यामुळं ह्या ज्या काय सगळ्या विषय आहेत, खरं तर आज पहिल्यांदाच या ठिकाणी आलात आपण, बऱ्यापैकी बराच मला पण यायला खरं उशीर झाला, थोडंसं सह्याद्री कारखान्याच्या इलेक्शनच्या अनुषंगाने काही बैठक असल्यामुळं, नाहीतर बरोबर 6 वाजता इथं पोचायचं माझं नियोजन होतं. आपल्या सगळ्यांची या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो आणि इथून पुढच्या काळामध्ये एनी टाइम माझा नंबर घ्या, अंजन कुमार आहे माझ्याबरोबर, राज असतो, कधीही कोणीही एनी टाइम कसली अडचण असू देत आपण फोन करा, 100% त्या ठिकाणी आपल्याला काय प्रशासकीय मदत लागली, कुठलं अगदी एखाद्याचा सातबारा जरी कुठं कोणाची वारस नोंद करायची असली तरी पण फोन करा, होत नसली तर. इथं काय असला विषय नाही कुठलं काम होणार नाही, 100% सगळी कामं होणार.